छत्रपती शिवाजी महाराज बहुजनांचे असे आदर्श राजे, ज्या राजांनी आपल्या नैतिकता आणि आदर्श मूल्यांनी संपूर्ण जग जिंकलेलं आहे, अशा राजाची आज जयंती अर्थात जन्मोत्सव संपूर्ण महाराष्ट्रात साजरा होतोय. अर्थातच केज शहरातील हा जन्मोत्सव मोठ्या उत्साहानं साजरा होतो. भवानी चौकामध्ये या ठिकाणी आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून या जन्मोत्सवाला सुरुवात होते. अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. भवानी चौक या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सकाळी 10 वाजता साजरी करण्यात आली. आपण पाहू शकतोय अनेक उपस्थितांच्या सहभागानं या ठिकाणी ही जयंती साजरी झालेली. आदर्श राजा श्री छत्रपती शिवाजी महाराज ज्यांच्या जीवन मूल्यानं आज बी समाज आपली वाटचाल करत आहे, अशा राजांच्या जीवन कार्याचा पुन्हा एकदा स्मरण व्हावं, जागर व्हावा यासाठी आजचा जन्मोत्सव संपूर्ण महाराष्ट्रात साजरा होतोय. फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये सकाळी 10 वाजता भवानी चौकामध्ये छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन करून आजच्या शिवजन्मोत्सवाला केज शहरात सुरुवात झाली आहे. सायंकाळपर्यंत अनेक कार्यक्रम केज शहरात आयोजित करण्यात आलेले आहेत. वेगवेगळ्या जन्मोत्सवाच्या मिरवणुकाही केज शहरात संध्याकाळी पार पडणार आहेत. आपण पाहू शकतोय या ठिकाणी अगदी सकाळीच 10 वाजता छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन करून भवानी चौकामध्ये या जन्मोत्सवाला सुरुवात झाली. आपण पाहू शकतो केज शहरामध्ये भवानी चौकामध्ये छत्रपती शिवरायांच्या जन्मोत्सवाची सुरुवात झाल्यानंतर या ठिकाणी सज्जन सतोधर यांनी विशेष म्हणजे पोहे सर्वांसाठी नाश्ता या ठिकाणी उपलब्ध केलेला आहे. सज्जन सतोधर दरवर्षी मला वाटतं त्यांचा पोह्याचा व्यवसाय आहे, मात्र आज त्यांनी मोफत सर्वांसाठी खास पोहे या ठिकाणी आपण बघू शकताय. मोठ्या प्रमाणात त्यांनी ही सगळी तयारी या ठिकाणी केलेली आहे.
तुला सांगितलं कर ना मी.
प्रत्येकाचा एक आनंद असतो. उत्सव साजरा करताना प्रत्येकाचे काही ध्येय असतात, आनंद असतो. आपण बघू शकतो सज्जन सत्वधर यांनीही आज संपूर्ण केज शहरातील जी लहान मुलं असतील किंवा या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक शिवभक्तांसाठी अशा प्रकारे खास पोह्यांचा नाश्ता या ठिकाणी देण्यासाठी नियोजन केलेलं आहे.
हो, चमचा घ्या एक तिथून.
विशेष म्हणजे हा नाश्ता या ठिकाणी वाटप सर्व शिवभक्तांना करण्यात येतोय. अत्यंत स्वादिष्ट नाश्ता त्यांचा मानला जातो आणि आज छत्रपती शिवरायांच्या जन्मोत्सवानिमित्त हा नाश्ता या ठिकाणी वाटप आपण बघू शकतो. ही लहान मुलं वगैरे या ठिकाणी आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण बघू शकताय या ठिकाणी त्यांनी ही दह्याची जी छोटी मडकी आहेत ही खास दही या शिवभक्तांसाठी पोह्याबरोबर दहीही त्यांनी या ठिकाणी खास सर्व केलेलं आहे, ते या ठिकाणी ठेवलेलं आहे. आपण बघू शकता या ठिकाणी ही सगळी शिवभक्त मंडळी या सज्जन सत्वधर यांनी ठेवलेल्या नाश्त्यांचा आस्वाद घेताना आणि विशेष म्हणजे या ठिकाणी ही दह्याची भरलेली गाडगी जी आहे अतिशय त्यांची एक वेगळी ओळख या नाश्त्याची त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. सर्वत्र आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात गर्दीही या नाश्त्यासाठी झालेली आहे. थोडक्यात बहुजन समाजातील प्रत्येक व्यक्ती आपापल्या परीनं छत्रपती शिवरायांच्या या जन्मोत्सवाला साजरा करण्यासाठी योगदान देताना दिसत आहे. आज केज शहरात सकाळीच 10 वाजता छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन करून आपण बघू शकता हे दही या ठिकाणी या वाटप करताना माननीय आमचे सुरेश तात्या पाटील साहेब या ठिकाणी सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण पाहू शकतोय अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत या विशेष कार्यक्रमाला. या चिमुकल्या मुली ज्या छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रत्येक उत्साह या ठिकाणी आपल्याला दिसून येतोय. एक विशेष पोशाख धारण करून या ठिकाणी सर्व मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत.
आपण पाहतोय Shri Chhatrapati Rajarshi Shahu urban cooperative bank शाखा केज या ठिकाणीही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती अतिशय उत्साहामध्ये साजरी करण्यात आली.
अरे हो, आता तुम्ही माझी, मी तुमची सगळी खबर ठेवणार. बापू सगळे केसची ठेवली.
नाही, नाही, आम्हाला लोखंडी सभा खबर ठेवली त्यांनी.
ते आणखी बोलतेच ते. तिथं जाऊन तुम्ही काय केलंय सांगितलं
10 वर्षापूर्वी.
बिना मोबाईलचे.
हो, काही नव्हते.
त्यावेळेस मोबाईल नव्हते.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती केज शहरातील श्री छत्रपती राजर्षी शाहू अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेमध्येही अतिशय उत्साहात साजरी करण्यात आली. त्यावेळी अनेक बँकेचे शाखा व्यवस्थापक, कर्मचारी वृंद आणि विविध सभासद वृंद या ठिकाणी उपस्थित होते.
गर्दी लय चौकात पोरं आलते.
हा, भरपूर असते. नाही, असे व्यवस्थित असते.
व्यवस्थित, नाही, नाही, नंबर पोहे.
म्हणजे पोहे ते 2-3 क्विंटल पोहे.
हो.
दरवर्षी करतो.
आपल्या
चौकात.
चौकात हे भवानी चौकात.
दरवर्षी 2-4 वर्ष.
सुट्टीला.
मला म्हणायचं.
आमचे पोरं म्हणले ना, आम्हाला जायचं पोहे खायला.
खाली लावा
ते काय झालं, ते समोरच्या पोरीचं नाव ते काय? मी प्लॉटवर थांबलो, माझ्या लक्षात आलं. आम्हाला पाहुणे आलेत ना. आता पळा मला तिथं थांबलं, झाला कार्यक्रम आणि तुम्ही आलो त्यावेळेस नेमकं जेवायला बसलो.
आम्ही लय उत्साहाने केलं होते, पण ती काय लयच पालते निघाले दोघं.
शिरामन की नाही?
बाजार निघाले दोघं. शेटे.
शांत आहे.
सर, वर वर हे करा, वरून आलं
त्याला ते ह्याच्यासारखी पाहिजे, बापूराव सारखी अध्यक्ष लागते. थोडा अलीकडे वळा.
फोडा तुम्ही फोडा.
बोला जातो साहेब.
खाली आहे.
म्हणजे ट्रे मध्ये ठेवले.
खाली आहे.
नाही, काका ये.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.